त्याची अंमलबजावणी झाली पाहिजे. त्यानंतर चोंडी या ठिकाणी जे आमचे समाज बांधव उपोषणाला बसले होते त्या ठिकाणी त्यांनी जाहीर पाठिंबा दिलेला आहे. मग आमचं कर्तव्य आहे की आम्ही पाठिंबा देऊन मराठा समाजाला जोपर्यंत आरक्षण भेटत नाही तोपर्यंत आम्ही खंबीरपणे त्यांच्या पाठीशी राहू. आणि दादांना माझी एकच विनंती आहे की या म्हणजे रामराज्य आपण बघितलेलं आहे, प्रभू श्रीरामाचा वनवासही बघितलेला आहे, त्याच्यात प्रत्येकाचा खारीचा वाटा होता. तसाच मराठा आरक्षणामध्ये आमचा पुन्हा पुन्हा खारीचा वाटा आणि गंगाधर नाना काळकुटे यांच्या मार्फत गेली 8-10 वर्षापासून आम्ही मराठा समाजासाठी काम करतोय. फक्त आमची एक छोटी विनंती आहे की आम्हाला पहिला फेटा बांधायचा मान आपण द्यावा, कारण दादांनी शपथ घेतलेली आहे जोपर्यंत मराठा समाजाला आरक्षण भेटणार नाही तोपर्यंत फेटा बांधणार नाही. तर या लढ्यात आम्ही खारीचा वाटा घेतलेला आहे. आमची फक्त एवढी विनंती राहील की तुम्हाला पहिला फेटा बांधायचा मान हा या महाराष्ट्रातल्या धनगर समाजाला आपण द्यावा. एवढे बोलतो आणि थांबतो. येळकोट येळकोट, जोरात आवाज येऊ दे एकदा. येळकोट येळकोट. मनोज दादा तुम आगे बढ़ो, मनोज दादा तुम आगे बढ़ो. धन्यवाद.
धन्यवाद. सर्व स्टेजवरील मंडळींना विनंती करतोय की त्यांनी खाली जाऊन बसावं आणि खालच्या बाजूच्या सर्व मावळ्यांना विनंती आहे की त्यांनी जागेवरती स्थान स्थानापन्न व्हावं. अवघ्या 2 मिनिटांमध्ये या ठिकाणी दादा आपल्याला संबोधन करणार आहे. दादासाहेब, आपण तोपर्यंत हिंगोलीकरांचा आवाज दाखवूया. दमदार आवाज, जोरदार आवाज आणि दिलदार आवाज, हिंगोलीकरांचा आवाज. चला, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, एक मराठा, एक मराठा. मनोज दादा जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, मनोज दादा जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. धन्यवाद. आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा खुल्या दिलानं, मोठ्या मनानं, साफ अंतकरणानं या सभागृहामध्ये स्वागत करतो आहे. ऊन, वारा, वादळ, पाऊस याची तमा न बाळगता आपण या ठिकाणी आलात, आपलं मनपूर्वक स्वागत आहे.
अरे धनगर बांधवाला.